DNA news Nashik, शोध सत्याचा.
चांदवड तालुक्यात बिबट्याचा कहर, वृद्ध महिलेवर हल्ला, एकाचा मृत्यू. चांदवड तालुक्यातील राहुड परिसरात बिबट्याच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गेल्या 2 दिवसात दोन गंभीर घटना घडल्या. एक व्यक्ती मृत्युमुखी पडलाय तर एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाली. पहिली घटना दिनांक 5 जून 2025 रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. भडानी रायपूर शिवारात रामदास सीताराम आहेर, वय 45, या शेतमजुरावर बिबट्याने हल्ला केला. त्याचा मृतदेह गट क्रमांक 83 जवळील झुडपात आढळून आला. स्थानिक रहिवासी सचिन भाऊसाहेब आहेर यांनी घटनास्थळी पोहोचून इतर ग्रामस्थांना माहिती दिली. दुसरी घटना म्हणजे आज 7 जून 2025 रोजी पहाटे 3च्या सुमारास राहुड पाडगणमळा येथील सुशीलाबाई उत्तम कहांडळ, वय 55, या आपल्या घराच्या पोर्चमध्ये झोपलेल्या असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्या असून आरडाओरडा केल्यामुळं त्यांचा मुलगा निंबा उत्तम कहांडळ यांनी कठीण काठीच्या साह्यानं बिबट्याला हाकलून लावलं. सुशीलाबाई यांना तात्काळ चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांची प्रकृती गंभीर आहे. या घटनानंतर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचलेत. बिबट्याला पकडण्यासाठी चार पिंजरे आणि चार ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले. तरीही बिबट्या अद्याप जेरबंद झालेला नाही. बिबट्याने गुराढोरांवरही हल्ले केले असल्याची माहिती आहे. या घटनांमुळे राहुड आणि आसपासच्या परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ग्रामस्थांनी वन विभागाकडे बिबट्याला लवकरात लवकर पकडण्याची मागणी केली आहे. वन विभागाचे अधिकारी आणि स्थानिक प्रशासन या घटनांना तपास करत असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी आनंद बडोदे, DNA news, Chandwad, Nashik.